मधुर अशी भाषा, सोबतीला सागरी किनार, प्रेमळ अशी माणसं आणि पारंपरिक नमनदशा अवतार. परशुरामाची भूमी नि भराडी देवीचा आशीर्वाद. परशुरामाची भूमी नि भराडी देवीचा आशीर्वाद. कुणकेश्वर रक्षक, गणपतीचा सोबती हात. मग कशाला हवी refinery? कोकणातले निसर्ग लय भारी. झुळूझुळू वाहणाऱ्या नद्या आणि पावसाळ्यातला झरो, साक्षीदार तो काताळ डोंगर, हिरवो त्याचो तुरो. इतिहासाचा साक्ष देणारे किल्ले नि प्राचीन मंदिरे, इतिहासाचा साक्ष देणारे किल्ले नि प्राचीन मंदिरे. आंबा काजू कोकमची ते पर्वणी.